आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या श्लोकाचा मराठी अर्थ समजावून घेणार आहोत. आकाशात पतितम तोयम, आकाशात या शब्दाला पंचमी विभक्ती लागली आहे. आकाशात आणि पंचमी विभक्तीचं एक वचन आहे, म्हणजे आकाशातून पतितम तोयम, तोयम म्हणजे पाणी, त्याला sanskrit समानार्थी शब्द आहे जलम, आणि पतितम म्हणजे पडलेलं. मग आकाशात, आकाशातून पतितम म्हणजे पडलेलं पाणी, आकाशातून पडलेलं पाणी, यथा म्हणजे जसे, गच्छति हे क्रियापद आहे, गच्छति हे क्रियापद आहे, गच्छति म्हणजे जाते, कुठे जाते तर सागरा, सागरम म्हणजे सागरामध्ये जाते. बघा, आकाशात पतितम तोयम, आकाशातून पडलेलं पाणी, यथा जसे, सागरम गच्छति जसे सागराला जाऊन मिळते, सागरामध्येच जाते, तसेच सर्व देव नमस्कार, सर्व देव म्हणजे सर्व देवांना केलेला नमस्कार, केशवम प्रति गच्छति, हा शेवटी केशवम, केशवम म्हणजे भगवान विष्णू, हा शेवटी भगवान विष्णूंकडेच गच्छति, भगवान विष्णूंकडेच जातो. अर्थ पुन्हा एकदा समजावून घेऊया. आकाशात पतितम तोयम म्हणजे आकाशातून पडलेलं पाणी जसे गच्छति सागरम, आकाशातून पडलेलं पाणी जसे सागरामध्ये जाते, तसेच सर्व देव नमस्कार, सर्व देवांना केलेला नमस्कार हा केशवम प्रति गच्छति, हा शेवटी भगवान विष्णू यांच्याकडेच गच्छति, भगवान विष्णूंकडेच जातो. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.